मग यासनी एखादी पोरणी जर का इन्स्टाले किंवा व्हॉट्सअपले ब्लॉक कर, या पडेल बी तडा नाळे बट्टत राहत आणि पडेल बी तडा नाळे बटीन म्हणत तशा पाखरा आझाद केलंय तुला. भाऊ रे, तू नाही आझाद कर रे, तू ना पाखरू ऑलरेडी आझादच होत रे दादा. तिने फक्त मोबाईल रिचार्ज मारा करता घरी ठेवलं होतं, तुला पानात सोडत नाही. तिनं पहिले ठरवलं होतं, म्हणलं की निघून याले जोडा लावतो आज. तू काय आझाद कर नी बाबू, उलट ती लगीन करीन जाता तीन वरीस मत आहे सासरते गलीमा घुसान टाइमल्या गलीमा बटेल राहते एक वरीस पोरग कड्यावर राहत याल तर की तिने एक वरीस पोऱ्या सांगत बघ बघ मामा कसा बसलाय बघ, कसं जाईल तुला पाखऱ्या. अरे त्या पाखऱ्यासाठी म्हणून काही उद्धार होणार आहे का? म्हणायचं असेल तर माझ्या प्रभूसाठी म्हणायचं, ज्याच्यानं काहीतरी जीवनाचा उद्धार होईल. गाणं ते असेल ना, चालते असले की भाव आपले टाकायचे. जसे ए नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, देखते ही देखते हवाले ये किया, देखते ही तेरे हवाले किया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया,
कान्हैया दिल तेरे नाम कर दिया, कन्हैया दिल तेरे नाम कर दिया।
ये नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, नादा ये दिल मेरा अब ये मेरा ना रहा, देखते ही देखते हवाले ये किया, देखते ही देखते हवाले ये किया, कान्हैया तेरे नाम कर दिया, कान्हैया दिल तेरे नाम कर दिया,
कन्हैया दिल तेरे नाम कर दिया, कन्हैया दिल तेरे नाम कर दिया।
आई वय ना मानचेस ना तुमनं बहिणीच हो तुमना गाणं तुम ना गाणं ऐकीस नाही असा जीव करस ना थेटान सांग दोर बी लई फिरवू. हा, इथं बसलेल्या माझ्या आदिवासी माया भरपूर असतील इथं शेत ना. हा, आता तुम्हाला कडना गाणं कसं आहे मला माहित नाही, म्हणून ते एक गाणं मार्केट मध्ये घ्या. हा, उठरा उठरा हनुमान तुला मानस, लगीन निघारडा उतान तुला देणार. आमच्याकडने आदिवासी बाया मंदिरावर जायच ना दादाश्री, मंदिरावर जाताना त्या टोपलामा पापड बिपड कुडा बिडा आहेत. पहिला पाणी पडे तो लग्न राहतात आदिवासी लोक ऊस तोडा जायला राहत पहिला गरीब लोक राहत. आता नेमन होई बा, आता नेमन होई ना. हा, नेमन म्हणजे तुम्हाला गावामध्ये नेमनच होई जाते किरायला माले. हा, इथं काय ना, इथं परशुराम बाबांची कृपा आहे, परशुराम बाबांची कृपा आहे तुमच्यावर नाही का? हो, बाबांची कृपा आहे म्हणून व्यवस्थित आहे. नाही ते पहिले लोक वेळेवर जेवण नाही भेटे, ऊस तोडायला जायचं पहिले आदिवासी आठ बाकीना जातच होते नाही का? आता बंद झालं ना. पहिले ऊस तोडायला जाय तसा येत ना गावना लोक ओढ राय ओलावर आहे तसे भेटाना नाही का? मग गावना लोक भेटाना त्या अंतकरण पाहिजे प्रेम आणि त्या लग्न आहेत त्यामुळे आदिवासी बाया आमनाकडे आदिवासी बाया जर नव्या साड्या नेसत राहत आणि त्या मारुती राहायला नाही वरती देवाला जाय आणि त्या गाणं म्हणे उठरा उठरा हनुमान तुला मानस, उठरा उठरा हनुमान तुला मानस, लगीन निघारडा निवतान तुला विनास. उठरा उठरा हनुमान तुला मानस, लगीन निघारडा निवतान तुला विनास. आणि आते आते तुम्ही कसं म्हण असं आहे का? तसंच आहे ना? असं आहे. वा वा, क्या बात आहे, वा वा. मग ते बोलतो बाई मला विचित लागतंय यार. वा वा, छान. म्हणजे मना आदिवासी लोकेश ना पहिल्यापासून देवावर प्रेम आहे. हा, आणि आम्ही काय साधा आहेत का? आमले एकलव्यनी शिक्षण आहे, बरोबर आहे ना? हा, आपो सबरी माय सांग जायला बाकीना बाकीना बटा सारखं राहतं असं मी म्हणणार नाही. बाकीना स्वतः स्वतः मोठा म्हणले तर आणि त्या लग्नच मग चांगलो घाल. मी आतापर्यंत जेवढे लग्न आदिवासी लोकांचे पाहिले त्या लग्नामध्ये एकही लगीन कोणता माणूसले राग करताना रुसवा करताना बघितलेलं नाही. कोणाचा लगीन राय ना बँड वाजावाला चाल वाजाना चालू करून नाचाना सुरू करते. आणि आपण बाकीना स्वतः सांगायला जात ना म्हणणारा चला ना भाऊसाहेब तात्या चला ना, या माज नाचणारा उभा राहता तरी जाय सांगतो मला येत नाही तू घरशी लग रे, तू अरे जागा नको अटकावर तू थिएटरच आता.
साधं सिंपल जगणे Maharaj. हा, महिला मातांना सांगतो, अंतःकरणापासून भक्ती करायची. माझ्या मीराबाईने केली ना, जनाबाईने केली नाही का? हो, मुक्ताईने केली. भक्ती करायची. लगीना गाणं म्हणू का असं म्हणणार नाही, पण देवना गाणं म्हणाल बी ऐकाय करू नये, इथलं अंतःकरण पाहिजे म्हणून. अरे बडा खानदेशीत बसेल ना, पहिल्या बाया गट्यावर गाणं म्हणत मिलिंद बाबा गट्यावर ना गाणं असा होतात ना, नवीन येणारी सुनबाईने जर ते गाणं ऐकले ना, न कळत असेल डोळ्यामाई अश्रू पडे, इथलं भारी होतात. एक ओवी म्हणून दाखवतो, तुमच्या लक्षात येईल, जुन्या म्हातारीसना ध्यान माहीत आहे. भाऊ बहिणी ना झगडा झगडा जाया कावन मा, बहिणी ना डोई पाणी बंदो मना पस्ताये मनमा. कसं वाटतं ऐकायला? कसं वाटत? चित लागतं का नाही? आणि आतीना बाया लेकरे झोपाटीत गाणं म्हणते, सोडी दे झुमकी तुम्ही चाल, नाचू नको पोरेस म्हणे. काय त्या पोराच्या वयर लागी बहिणीच? हा? अरे माझ्या मीराबाईनं पायात घुंगरू बांधून नाचावं, माझ्या शबरी आईनं अंतकरणापासून भगवंताचं नामचिंतन करावं. इतकं नामचिंतन, इतकं नामचिंतन की जगाच्या मालकानं माझ्या शबरी माईची उष्टी बोरं खावीत Maharaj. हिला म्हणावं भक्ती विठ्ठल. आता बघा, अकरा वाजलेले आहेत, मोजून फक्त पाच मिनिटात सेवेला पूर्ण विराम असेल. सगळ्यांना एक विनंती असेल, तुमच्या गावामध्ये भगवंत विराजमान झालेले हनुमंतराय, बजरंगबली, बरोबर आहे ना?
कसे होत
आता भगवंत आपल्या गावात आल्याच्या नंतर तो आनंद तुमच्या चेहऱ्यावरचा दिसतोय, तुमच्या परिसरातल्या आलेल्या लोकांच्या चेहऱ्यावरचा दिसतोय. पण मी तुम्हाला थोडस पाच मिनिटं एवढ्यासाठी सांगतोय की पाच मिनिटं तुम्हाला अजून द्यायचे, त्याचं मागचं कारण असं आहे की तुमच्या गावात भगवंत आलेले आहेत आणि भगवंत आता आसनस्थ होणार आहेत, म्हणजे विराजमान झालेले आहेत, फक्त आता आसनावर बसणार आहे, बरोबर आहे ना?
ते पण नाही राहिले.
मग आता तुम्हाला असं सांगायचंय, जेव्हा कृष्ण भगवंत जन्माला आले, मिलिंद बाबा, जेव्हा कृष्ण भगवंत जन्माला आले तेव्हा
सकाळ आहे का? हो की आज होता? आज आहे ना.
मथुरेतला नाही सांगत मी, गोकुळातला सांगायचं. गोकुळामध्ये जेव्हा नंदबाबांना मुलगा झाला तेव्हा नंदबाबांची वय वर्ष होते नव्वद वर्ष. किती? नव्वद वर्ष वयामध्ये नंदबाबा नाचले देवाच्यासाठी. कैलाश पर्वतावर शंकर भगवंताच्या महादेवाच्या कानी बातमी पडली की विष्णू भगवंत अवताराला आले, जन्म घेतलेला आहे. तेव्हा विष्णू भगवंत दिसतात कसे हे पाहण्यासाठी महादेवानं सुद्धा नाचत यावं. हो, महादेवाच्या पत्नी पार्वती माता सांगत होते, भगवान काय करता स्वामी, काय करता? ओ भोला नहीं माने रे नहीं माने, मचल गए नचवे को, भंगड़ा डिस्को कछु नहीं जाने, तांडव के हो गए दीवाने. भंगड़ा डिस्को कछु नहीं जाने, तांडव के हो गए दीवाने. गौरा शिव लगी है समझाने, मचल गए नचवे को. गौरा शिव लगी है समझाने, मचल गए नचवे को. शंकर भगवंत नाचत होते, महादेव नाचत होते, देवाचा बाप नाचला. मग आता इथं हनुमंतराय आलेले आहेत, मग आपणही नाचलं पाहिजे की नाही? बरोबर आहे ना बाबा? आता बाबा लोकांनाही सांगायला आवडेल मला, मला माहिती आहे ना बाबा समजदारच शेतात, पण तरी पण नंद बाबांची वय होती नव्वद वर्ष. नव्वद वर्षाच्या वयात नंद बाबा देवासाठी नाचले. मग आपण सत्तर सत्तर वरीस ना बाबा नाचतो, ते काही नुकसान वाला नाही, बरोबर आहे ना? जर ज्यांना ज्यांना वाटतं की मला संसारात देवानं नाचवायला नाही पाहिजे, त्यांनी देवासाठी नाचायचं. जो देवनासाठी नाचना त्याले संसारमा नाचानी गरज पडत. म्हणून आता काय करायचंय, सर्वांनी शपथ आहे, कोणी जागा सोडायची नाही. सर्वांनी अजून थांबा म्हणजे एक मिनिट, तोपर्यंत मी भजन गातो. ज्या संतांनी मला तुमच्यापर्यंत निरोप सांगायला पाठवलं त्या संतांचं भजन गाऊयात. त्या सावता Maharaj असतील, नाथबाबा असतील, संत चोखामेळा असतील, संत मीराबाई, मुक्ताबाई, जनाबाई असतील, नाव कोणाचं सुटतंय Maharaj?
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, माऊली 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 ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली.
पहिले तर तुमच्या डोक्यातून हा काढून टाकतो, पहिले तर तुमच्या डोक्यातून पहिला प्रश्न काढून टाकतो की तुमच्याकडे कोण बघतोय त्याच्यापेक्षा जगाचा मालक तुम्हाला बघतोय, एवढं लक्षात ठेवायचं. जो माझ्या देवासाठी नाचेल त्याला संसारात नाचायची गरज पडणार नाही, म्हणजे संसारात वेड व्हायची गरज पडत नाही. आता साक्षात इथं राम भक्त हनुमंतरायांचं विराजमान झालेले. आता भगवंत गादीवर बसणारच आहेत उद्या ना, उद्याच ना, परवाच्या दिवशी. मग आता भगवंत तुम्हाला पाहताय, म्हणून आता देवाच्यासाठी सगळ्यांनी जागेवर उभं राहून भगवंताच्या दरबारात हजेरी लावायची, म्हणजे सगळ्यांनी देवासाठी नाचायचे. जागेवरच उभं राहून दोन मिनिटासाठी न लाजता न लाजता सर्वांनी आनंद घ्यायचा. चीन गेली गया, हो लुट के ले गया, छीन के ले गया मेरा दिल, लुट के ले गया दिल जिगर, हो सावरा जादूगर ले गया मेरा दिल, सावरा जादूगर
पोरी एकली एकली ना सर्व.
फोटो काढायला जावा ना, फोटो काढायला.
बोली बांके बिहारी लाल की जय, सरकार की जय, राधा रानी सरकार की जय. राधे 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 राधे. राम भक्त हनुमान की जय, भक्त हनुमान की जय, रामचंद्र भगवान की जय.